माझी अपेक्षा अशी होती की मी जेव्हा आग्रह धरला किंवा त्यांनी मनात आणलं की मी निवडणूक लढावी राजघराण्यांनी एकत्र येऊन जेव्हा जाहीर केलं की आमची इच्छा आहे की आम्ही ही निवडणूक लढावी तेव्हा बाकींत तर माहीत नाही मला थोडी दीपक केसरकर साहेबांकडून वेगळी अपेक्षा होती त्यांचे राजघराण्याबरोबर अतिशय जुने संबंध आहेत जुनं घटनात आहे जेव्हा राज आणि ह्या राजघराण्यांनी आपल्या सावंतवाडीकरांना भरपूर दिलेला आहे वारंवार दिलेला आहे तर मला वाटते की ही निवडणूक राजकारणाच्या पलीकडे पाहिली पाहिजे आपल्याला कुठे ना कुठे पुटे तरी परतफेड करण्याची संधी भेटली आहे आपल्याला राजघराण्यातून एका व्यक्तीने जर इच्छा व्यक्त केली तर खरं म्हटलं तर प्रत्येकाने विषर्त पाठिंबा श्रद्धा दिला पाहिजे होता अशी माझी साधी अपेक्षा होती पण ठीक आहे शेवटी राजकारण हा निवडणूक राजकारण आणि ही निवडणुका हा वेगळा विषय असल्यामुळे मी अजून का त्याच्यामध्ये बोलू शकत नाही